नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार.
कर.
कोल्हापूरचं काम कसं असते माहिती आहे का, गणपती आणताना पण सुट्टी देत नाहीत आणि नेताना नेताना जरासं दुःख असते ते बाजूला ठेवूनच गणपती आनंदात नेतात.
मग ते सुट्टी देत नाहीत. जी पोरं कशी
आवरून बसल्यात बघा की.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. गणेश गणेश मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती विसर्जन बरोबरच शंकरोबा आणि गौरबाईचं पण विसर्जन आजच.
की
आमची पोरं हारकून टुंबूनच निघालीत की नदीकडे. आम्ही गणपती बाप्पा घेतलेला तो बाल गणेश होता.
म्हणजे कसा सोजवळ निरागस जो
मला वाईट वाटलं ह्या गोष्टीचं, गणपती बाप्पा जाताना आमची पोरं जरा नाराज झालीत.
आम
त्यांना म्हणालो बाप्पा निघाले, थोडं सुद्धा काय उमगलं नाही.
थोडे
बाप्पाच्या मूर्तीकडे बघतच बसलीत जाताना. तिकडे मंडळाचं स्पीकर चालू असल्यामुळे कशी करते बघा की.
आमची श्रेय त्यासनी म्हणालो, अरे तुम्ही दोघं पण कट्टात असून लय नाराज आहे बाबा, गणपती बाप्पा निघाला, गणपती बाप्पांनी सोडा जावे आपण.
कारण पाच ते सहा दिवस गणपतीची पूजा अर्चा करायची, आज गणपतीला विसर्जन करायचं जरा धक्काच बसतोय सोडा.
ची
आयुष्यात कसं असते मध्ये, जेवढं सुख मिळेल ना तर दुःख पण थोडं मोजावं लागतं.
तो
सगळ्या सुखाच्या आणि दुःखाच्या वाट्या सगळ्याच जायत बघा. कोण खंबीरपणे सांगत नाही मी सुखातच आहे आणि मी दुःखातच आहे. सगळं चटकं दिल्यात ते कुणाला दिल्यात, सगळं माणसालाच दिल्यात हो. पंचायत बॉडी सगळे बघा. पर्यावरणपूरक विसर्जनाचे कोल्हापूर मॉडेल यंदाही यशस्वी ठरले. किंबहुना गतवर्षीच्या तुलनेत शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही यंदा प्रतिसादाचा टक्का वाढला. हसूरच्या पंचायतीने पर्यावरणपूरक विसर्जनाचा आदर्शच दिला. तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद माधुरी परीट ही सुद्धा जे आवाहन केलं ते लोकांनी काय म्हणाल्या बघा की लोकांना पर्यावरणाचे महत्त्व पटले आहे.
पाळलं.
लोक पाणी स्वच्छतेबाबत सकारात्मक विचार करत आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेश आणि गौरी विसर्जनाला चांगला प्रतिसाद दिला.
कोल्हापुरात सुद्धा परवा घटना घडली, गेट्स तोडून लोक गणपती सोडा गेलीत नदीत. आमचा एक मित्र म्हणाला, काय झालं मग, संस्कृती आहे चालायला पाहिजे. हे आमच्या एका मित्राने त्याला सल्ला दिला, जी गणपतीची मूर्ती गंजात ठेव आणि तू दोन महिने पाणी पी. तो बोलायचंच बंद झाला की.
त्यातलं लहानापासूनच सगळ्या गौराबाई नदीवर असायच्या हो, बहीण सुद्धा त्यात असायची. घरातनं दहीभात न्यायचं आणि नदीवर घाटावर खायचं असा विषय जास्त दहीभात घेताना मी टिपलेलं चित्र जरा ती पाठीमागून तुम्हाला दाखवेल.
दृश्यासोबत नदीवर दहीभात खायला सुद्धा इतकी मजा येत्या, तो वेगळाच आनंद हो. जरा होती पंचायतीने एक नंबर काम केलं बघा, प्रदूषण मुक्त गणपती बघा.
सगळं गावातलं गणपती आहेत बघा, कोणासाठी आले आहेत. पहिल्यांदा घरात आरती म्हटली जाते, बाहेर काढताना गणपतीला ओवाळायचं असतं आणि गणपती सोडायचा असतो, तेवढा पाठीमागे बघायचा असतं.
ते
नदीवर आल्यानंतर एक आरती म्हणायची असते. सगळं पहिल्यापासून चालत आलंय बघा, ह्यात काय बदल होत नाही, कारण ही संस्कृती आपल्याला पुढे ढकलायची आहे. लक्षात पुढच्या लहान लोकांनी सुद्धा हाच आपल्याला संदेश द्यायचा आहे. गणपती उत्सव म्हणजे काय असतो.
आलो एक मिनिट.
प्रत्येक ठिकाण आहे नागाळा पार्कामध्ये सिल्वर स्प्रिंग अपार्टमेंट,
मी नाही एवढं.
अपार्टमेंट
त्यांनी पर्यावरणपूरक विसर्जनाचा आदर्श दिला बघा.
नागरिकांनी
पोर्टेबल विसर्जन कुंड तयार केला आहे. गेली काही वर्षे स्वमालकीचे या विसर्जन कुंडात येथील नागरिक मूर्ती विसर्जन करतात. अमोनियम बायकार्बोनेट माध्यमातून या मूर्तीचे विघटन झाले.
माझ्या
तीन दिवसानंतर कुंडातील पाणी परिसरातील झाडांना घातले जाते. निर्मल्यापासून खत निर्मिती करून तेही या झाडांसाठी दिले जाते. आमच्या सोरान कशी विसर्जन केली बघा की मूर्ती. ही सगळी सांगितलेली घटना ही कोल्हापूरच्या आहे, पार्कमधील सिल्वर स्प्रिंग अपार्टमेंट. आमच्या शिरशाला मध्ये बसूनच सगळ्यांचा व्हिडिओ तयार केला. मग सगळ्या गौराबाई हसूरच्या आहेत बघा. आमचा हसूर मधला घाट आणि हा परिसर. नदीला कायम पोहायला असतोय, त्यामुळे आम्ही घाट पण स्वच्छ ठेवतोय बघा. गणपती हा सगळ्या महिलांचा सण हो.
वर्षभराचा कंटाळा महिला ह्यातच निघतोय बघा. कधी वर्षभराचा कंटाळा तो झिम्मा फुगडीत म्हणजे ह्या गणपती आणि गौरी गणपतीची निघतोय बघा. महिलेस ना ही सण लय आवडतोय. श्रीशान पण आणि सोरान पण दिला की दणका दही भात. घरात दही भात खा म्हणल्यावर कधी खाईत नाही, कधी इकडे सुट्टी देत नाही की म्हणत्या. हे आमच्या हसूरमधल्या गौराबाई सगळ्या बघा. काम आहे बघा की, कारण गौरी गणपती हा सण त्यांचा हक्काचा सण आहे हो. पावसाचं वातावरण काय नव्हतं, त्यामुळे ऊन कडकडून पडलेलं बघा. मग महिलांनी आणि पुरुषांनी अजिबात काय त्रास झाला नाही नदी. तर राधानगर एरिया त्या पाण्यासाठी एक नंबर प्रसिद्ध हो, स्वच्छ पाणी अगदी. खरोखर शाहू महाराजांचे खरोखर आभार हो. कोल्हापूरच्या मातीला जे दिले ते काय सांगण्या पलीकडेच काम हो. गणपती विसर्जन भरपूर लोक आलती, त्यातनं आमचे एक मित्र आले तर प्रदीप सुतार, त्यांची जरा मुलाखत घेऊया की म्हणालो.
गणपती सण कसा वाटतो तुम्हाला?
एक नंबर. असा सण आयुष्यात दुसरा सण कुठला येत नाही. गणपती सण म्हणजे सर्वात आनंदी आणि उत्साही सण.
हसूरमध्ये कसं वातावरण वाटतंय गणपती बाप्पाचं?
हसूरमध्ये गण- मंगलमय वातावरण. गणेश चतुर्थी गणपती आल्यापासून गणपती जायचं पण एकदम अ, चांगलं मस्त वातावरण असतं. आठ दिवस आपण मस्त गुण्या गोविंदांना असतो, पण गणपती जेव्हा जातात तेव्हा मनात असं जरा हुरहुर वाटते आणि अ, नाराज होतं मन.
हा, म्हणजे गाणं गणपती बाप्पा आपले चालले आपल्या गावाला म्हणल्यावर गाणं ऐकल्यावर तुम्हाला हृदयाला स्पर्श होते मला.
हो, स्पर्श होतो.
आता वेळ आहे होय. मोरया. गणपती बाप्पा. हा मोरया.
गणपती विसर्जनासाठी आमचे कोल्हापूरचं पण मित्र आलं बघा. हे आमचे सुजित फोटोग्राफर वा. दीदी माझ्या गाण्यात सांगितलं का गणपतीच्या गाण्यात सांगितलं हेच मला का कळा नाही. ती म्हणाल मला व्हिडिओ करा की म्हणालो करूया की. हे आमची आणि बघा तानाजी सुट्टी देऊ नको शूटिंग करायला.
जिल्ह्यात
पर्यावरणपूरक गणेशोत्सवाकडे लोकांचा कल वाढला आहे. गावागावात गणेश मूर्ती दान करण्यासाठी लोकांनी स्वतःहून पुढाकार घेतला आहे.
उलट चांगलंच की मग.
माझं तर मत आहे गाव पातळीवर सरपंच, उपसरपंच, सदस्यासह ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी यांच्यासह तरुण मंडळांसुद्धा पुढं होऊन पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करावं आणि आवाहन करावं. या आमच्या गेलेल्या पोरी बघा, शूटिंग करायचं म्हणल्यावर आणि पाठीमागे जाऊन येतो म्हणाले शुभ्रा आमची.
की
बाई म्हणालो नवीन एकदा घेऊया शूटिंग तुझं म्हणालो. श्रेयांशूच्या तानू दिदी, आरू दिदी आणि शुभ्रा दिदी अशा नटल्यात बघा की एकापेक्षा एक नटल्यात पोरी आमच्या. तर लय आनंद वाटते वा, बघितल्यावर झाशीची राणीच वाटते मला आमच्या पोरीसने बघितल्यावर. माझं तर वैयक्तिक मत आहे बघा, आपल्या घरात कुठलीही पोरगी असू दे तिला झाशीची राणी तयारच करायचं हो, मग काय पण करावं लागणार तिकडे.
मोरया ते करत बस.
जिल्ह्यातील एक हजार पंचवीस गावातून दोन लाख नव्वद हजार अडुसष्ट गणेश मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जित केल्या बघा. जिल्हा परिषदेच्या वतीने ज्या त्या ग्रामपंचायतीवर मूर्ती संकलन करण्याची जबाबदारी दिली होती त्याला ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद दिला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा एकतीस हजार दोनशे एकतीस गणेश मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जित झाल्या. मी गणपती विसर्जन करून आल्यावर सालेकर गणपती विसर्जन करायला चालू होतं बघा. शूटिंग चालू असतानाच मी तिथं आलो आणि जरा मग व्हिडिओ टिपूया की म्हणालो. मग गणपती बाप्पाचा नारा सगळ्यांनीच लावला की गणपती बाप्पांचा. गणपती बाप्पांचं विसर्जन तसं कोकणात असतं, तसं पण आपल्या कोल्हापुरात असतं बघा. म्हणजे कसं खटक्या बोट जाग्यावर पडली आम्ही कोल्हापुरी. कधी सोडून आल्यावर असं मुटकं टाकतात बघा आणि गरम पाण्याने पाय स्वच्छ धुतले जातात.
गेले गावाला चैन पडेना.
मग मित्रांनो तुमच्या इथं गणपती विसर्जन कसं असतं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.